आणि माझं ते घर कुठं गेलं? पप्पू, तुला एक मॅजिक बघायची? हे बघ, 2 + 2 केवढे होतात?
केवढे होतात? 5.
2 + 2.
5 ना?
4.
4 का रे? हां.
इकडे बघ. आता मी हे बघ ह्याच्यात थांब, 2 मिनिटं दे, 2 मिनिटं दे.
अरे थांब तर.
हे मी 2 + 2 टाकलं. ठीक आहे, 4 आलं बघ खाली.
हा.
माझं पण तसंच.
कसं काय असं?
पप्पू.
हां.
त्याच्या बाहेर हे बघ, माझं पण 4.
त्याच्या मागे 2 + 2 लिहिलं.
अच्छा, हां.
उलट झालं.
ओके, जादू, ट्रिक ट्रिक.
हे बघ आणि
आतमध्ये असं
सगळं सुंदर बॅटर दिसायला लागले आता. हां.
आणि आता घ्यायची आणि हे अनकलर्ड आहे ना?
हां.
तर मग आता कलर बघायचं.
इथून टाक.
हां.
बिन कलर आहे ना?
Colour colour colour.
Oh my God, change झाला त्याचा कलर.
बघा आता बघ, हे अनकलर्ड आहे.
हां.
आता इकडे बघ.
आणि हे सॅड आहे.
अरे, नीट केलं नाही.
हे सॅड आहे.
मशीन जरा खराब झाली.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे हॅपी होईल.
ओके ओके ओके.
पप्पू, हे बघ, कलर झालं.
बापरे.
हॅपी.
बापरे.
आता हे बघ, हे सॅड आहे ना?
हां.
आता अरे निघ ना खाली.
निघत नाही. हां, निघत, हॅपी झालं, बरोबर.
आणि ही अजून एक माझी लास्ट.
हा ना, आता हा मक्की आहे ना, इकडे बघ रे, तो लगेच पुक्की होतो. ए बघ, ए बघ, मक्की.
मला एक मॅजिक दाखवायची.
पुक्की आणि ही टुक्की.
पप्पू.
मला कोणाचा तरी फोन लागल.
हां.
हे बघ, मी आता हे कॅमेऱ्यामधून फोटो काढले.
हां.
तर ठीक आहे ना, हे फोटो असे नाही दिसत, तो असे दिसतात. थांब.
हे बघ, हे बघ, थांब. मी पण तसंच बनवले, दिदूनी दोन बनवले.
हे सगळे मी दाखवलेत म्हणूनच.
अच्छा, तू दाखवले सगळे म्हणाल, बरोबर.
के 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 के.
तू काय रे मक्की?
काहीच नाही, त्याला काही काम तर नाही ना. फ्लॅश लाईट.
हा.
आता काय दिसतंय का मागून?
नाही.
पुढून?
नाही.
हे बघ, इथे दिसतंय ना काय काय?
गप रे.
हा, आता हे बघ.
वाव, कसलं सुंदर.
इकडे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, माझं बघ.
वाव, खरंच भारी.
आता हे बघ, हे बघ, हे पण बघ, आईस्क्रीम.
वाव, हो, yellow yellow dirty fellow ice cream.
आणि पप्पू, हे बघ, मी तुमच्या बर्थडे साठी ग्रीटिंग कार्ड केलंय.
Google.
Google, okay.
आता इकडे बघ, इथे लिहिलंय, थांबा. इथे लिहिलंय पुल, तर ओढायचं आणि इथे काय लिहिलंय? World's best sister, Google search, I am feeling lucky. तर इकडे बघ, https ww.worldsbestsister.com.
.com.
Happy birthday, sister. Wish you many many happy returns of the day. इथे बघ, हॅपी बर्थडे म्हणून, you are the world's best sister.
Wow.
आणि हे काय? हे काय?
I am feeling.
आणि हे बघ, मला स्टिकर दिलेले, तर मग मी हे एक इथं चिपकवलं आणि हे एक इथं चिपकवलं.
पेपर फ्लावर बनवले मी.
ओ वाव.
ड्रॉ करून नाही, फोल्ड फोल्ड. हा हा.
चालू आंघोळीला.
मी केला.
करते करते करते.
ए, तू गुळणा केला का? पाणी पिला का? पाणी पिजा, पाणी पित नाही तू. पाणी पित जा भरपूर. ए झेंडू, तू दात घासले का? ए डिंगळे, उठ लवकर, उठ.
किती बाबा सारखं?
उठ लवकर, ब्रश कर चांगला आणि गोळणा कर, गोळणा कर, गोळणा. हा, ते म्हणून. हम्म.